कोणत्या गायचा बैल आहे?
शेजारी गायच्या आहेत त्या.
त्या गायचा बैल आहे का?
हां.
ही तुमची घरची गाई का? होय. सन्मान त्याला मिळालेला आहे. बऱ्याच ठिकाणी हा सोन्या आपल्या गुलालामध्ये राहिलेला आहे. या
कॉकटेल बरं आणि बकासुर बरं पळायची इच्छा आहे.
मोहिलचे.
जो
आनंद गगनात मावत नाही एवढा आनंद.
होय.
हा नाद जरा म्हणजे सगळे बघून केल्यानंतर चांगला आहे. तर जर नसतं ह्या नादावरती असेल तर मग अवघड आहे थोडं.
होय. तर मारतो का त्याला तो?
तो मला मारत नाही.
होय.
त्याला झाल्यानंतरचा आनंद हा वेगळाच असतो.
हां
ती मैदानात गेल्यानंतरच म्हणजे ते सगळं नाही का कळतं तिथं, त्याच्यामुळं काही सगळा आनंदच होतो.
हां हां कोण?
बैल पळायची इच्छा आहे. पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल म्हणून सुंदर बैल आहे.
हां हां हां
त्या कॉकटेल आम्हाला पळायची इच्छा आहे.
आत्तापर्यंत
बांधणं असतं ना, त्याच्यामुळं काय करतच नाही, ते मारत नाही काय.
मैदान
चालवायचं, डबल बांधून सोडायचा, हे असं किल्ला आहे हा.
मला आहे सपोर्ट घरच्यांचा, सगळं बघून जावं लागतं.
होय.
त्याचं वैशिष्ट्य म्हणजे तो मैदानावर निघाल्यानंतर पाणी वगैरे काहीच पित नाही.
सुट्टी मेकर वासराचा पण आणि आमच्या सगळ्यांचा लाडका सुट्टी मेकर अभिभैया भापकर.
हां हां
दुसरं
लहानपणापासून खुराक खाल्लंच नाही त्यांनी.
हा तुमची घरची पाहिजे असेल. किती वर्ष झालं बैलाला तुम्ही सांभाळता?
आता 27 महिन्याचा पूर्ण झाला दिवस.
किती जाते हा?
आता आदत आहे तो अजून.
आदत आहे का?
आदत आहे.
वासरा व्यतिरिक्त तर दुसरं कुठलं गेलं तर होती चर्चा जरा, पण हा वासरावर आल्यावरती नाही कोण काय म्हणत,
हां. तेव्हा हां.
कोणी आम्ही त्याला डावीने पळवला आहे, पण डावीने आत बाहेर डावीने उजवीने आत बाहेर पळतो तो.
काय वा हा नादाला घरचे सपोर्ट आहे.
त्यांचा असतो. हा नाही काय म्हणू शक्यतो.
होय का?
त्यावेळेस हिच्या नावावर पडली गाडी, त्यावेळेस गटाला तरी मार खाल्लेला नाही.
हां. नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज आपण लोणी गावातील या सोन्या बैलाची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहेत. आज या ठिकाणी आपण अशी आगळी वेगळी मुलाखत घेणार आहोत. कशा प्रकारे हा घरचा साज आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आपण लोणी गावातील शिंदेमळा या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी सोन्या या बैलाची जो तोरणा केसरी राजगड वेल्हा तसेच इतर ठिकाणी सोन्याची आपण मालकांशी कशा प्रकारे नियोजन असतं, कशा प्रकारे या ठिकाणी वा सोन्याची काळजी घेतली जाते किंवा मैदान नियोजन कसं असतं या ठिकाणी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार दादा, तुमचा परिचय द्या, काय बैलाचं नाव वगैरे सांगा.
नमस्कार. माझं माझं नाव रमेश शांताराम पवार. माझ्या बैलाचे नाव सोन्या.
हां बाबा, हा सोन्या कुठल्या जातीचा आहे?
पंढरपुरी खिलारमध्ये आहे.
बाबा, तुमची घरची पैदास आहे?
घरची पैदास.
कोणत्या गायचा बैल आहे?
शेजारी गायच्या आहेत त्या.
त्या गायचा बैल आहे का?
हां.
ही तुमची घरची गाई का?
हां.
होय. ह्या मैदानावर गेल्या कोणाच्या नावाने पळतो काय?
शिवन्या प्रशांत शिंदे, लोणी भापकर.
कोण ही शिवन्या का?
ही शिवन्या.
होय. तर तुम्ही शिवन्याचे?
वडील.
हा बैल तिच्या नावाने पळतो?
हो, नावाने पळतो तिच्या.
होय.
हो.
मैदानात गेल्यामध्ये हा बैल तिच्या नावाने पळल्यानंतर आतापर्यंत किती ठिकाणी हा गुलाल झालेला आहे?
ज्यावेळेस हिच्या नावावर पडली गाडी त्यावेळेस गटाला तरी मार खाल्लेला नाही.
हां.
सेमीला टाकाटाकीत थोडा मार खाल्लेला आहे, त्याच्यानंतर गुलाल झालेले त्या नावावरती.
हां. आतापर्यंत मला सांगा तुम्ही की किती मैदानामध्ये गुलाल झाला आहे बैलाचा?
आता 4-5 मैदानात राहिला आहे तो गुलालात.
आतापर्यंत ह्या बैलाबरोबर कोणकोणते बाबा बैल पळालेले आहेत किंवा कोणत्या डावी उजवी कुठल्या साईडने पळाला?
तो कंटिन्यू आम्ही त्याला डावीने पळवला आहे, पण डावीने आत बाहेर डावीने उजवीने आत बाहेर पळतो तो.
हां. काय बैलाचं स्वभाव कसा आहे, काय बैलाचं काय?
बैल शांतच आहे तसा, फक्त घरी मैदानात येताना काय घरी काय खाणार, आदल्या दिवशी काहीच खात नाही.
हां हां.
मैदान नेल्यावर शांत राहतो, मग पळायला गेला तर काय विषयच नाही त्याचा.
काय खुराक काय असतं बैलाला तुमच्या बा?
खुराक काहीच खात नाही तो, पण म्हणजे लहानपणापासून खुराक खाल्लंच नाही त्यांनी.
का बरं? हा तुमची घरची पाहिजे असेल. किती वर्ष झालं बैलाला तुम्ही सांभाळा?
आता 27 महिन्याचा पूर्ण झाला तो,
किती जाते हा?
आता आदत आहे तो अजून आदत आहे.
आदत आहे का? होय. बाबा ह्या बैलाचं नियोजन कोण करतं? सुट्टी मेकर कोण असतं तुमचं?
सुट्टी मेकर अभियोग करत असतो आपला.
होय.
हां,
मैदानात गेल्यानंतर बाबा जाण्याचं तिथलं नियोजन कोण करतं काय?
पप्पू शिंदे आणि प्रणव भापकर आणि अभियोग हे तिघात नियोजन करतात सगळं ते.
होय. हा नाद कसा तुम्ही लागला, कसा जोपासला नाद हा?
ते घरच्या गायची पैदा झाल्यानंतर ते थोडं ट्रेनिंग पोरांनी दिलं घरचीच घरी, त्याच्यानंतर मग या पोरांनी बाकी सगळं ट्रेनिंग त्याला भरपूर दिलं, त्याच्यावर ते राहिलं.
हां. तुम्ही मगाशी म्हणलात की तुमचा मोठा मुलगा बैलाला सोडतो, सगळं बैलाच बघतो, काय त्याचं काय त्याला?
हां, त्याचा म्हणजे लहानपणापासून त्याला आवड जी लागली, जर झालं जन्मला तसा, तर त्यांनी सुरुवातच झाली त्याची.
हां. होय.
हां,
आता तुमचं काय बाबा पुढच्या मैदानाचं काय नियोजन आहे, कसं काय?
6 तारखेला ते पळणारच आहे.
होय का?
हां, 6 तारखेला नियोजन झालं आहे.
हां हां. आता तुम्ही जर मैदानावर गेला किंवा बाहेर गावी गेला तर ह्याला जे खायचं वगैरे नियोजन कोण करतं बाबा घरचं?
तर मग सगळे घरचीच बघतात त्याला.
घरचे बघतात का?
हां, घरचे सगळे.
या ठिकाणी तुम्ही बैलाला धरून उभा राहिलात, काय तुमचं नाव काय, परिचय द्या.
माझे नाव प्रणव भापकर.
हां
इथं शिंदे मळ्यातच राहतो. इथं सगळे वासराचं नियोजन वगैरे आम्हीच करतो, सगळे सर्व सगळी मिळूनच करतो आम्ही सगळीजण, त्याच्यामुळं काय अडचण येत नाही.
हां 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 हां. काय बैलाचा स्वभाव कसा आहे?
बैलाचा स्वभाव एकदम मस्त आहे, म्हणजे तो कोणाला मारत नाही, काय नाही.
हं,
जो कोणी येईल त्याला धरून देतो, फोटो काढून देतो, त्याची काय अडचण येत नाही.
हां हां.
मैदानावर गेल्यावरती पण शांत असतो.
होय. बैल पळायला कसं काय, कुठल्या खांदी पळतो काय?
डावी खांदी पळतो, उजवीने पण पळतो, फक्त उजवीने थोडी गती कमी आहे, डावीने काय अडचण येत नाही.
हं, हं. या बैलाच्या मैदानात गेल्यामध्ये गाडी ड्रायव्हर कोण असतं?
गाडी ड्रायव्हर रुपेश ड्रायव्हर आणि भैया ड्रायव्हर लोणीकर, मयूर ड्रायव्हर गुळुंचेकर.
बाबा आता तू एक तरुण आहेस, तुला काय वाटतं हा नाद कसं काय, कसा आहे?
हा नाद जरा ही म्हणजे सगळे बघून केल्यानंतर चांगला आहे, तर जर नसतं ह्या नादावरती असेल तर मग अवघड आहे थोडं.
हं. होय. कसं आर्थिक नियोजन पाहिजे का या नादामध्ये?
नाही, सगळं बघून केल्यानंतर नाही काय अडचण येत.
तुझ्या घरचे सपोर्ट आहे का तुला या नादाला?
हा, म्हणजे असं सगळीजण सगळं जर करून बघितलं तर मग आहे.
काय करतो तू सर, काय करतो तू?
घरचं गायांचं कॉलेज ही चालू.
होय. हां हां. बाबा घरी ना एखाद्या मैदानावर गेल्यानंतर घरच्यांचा सपोर्ट असतो का तुला?
हा, घरच्यांचं असतं.
हा नादाला घरचे सपोर्ट आहे?
हा, नाही काय म्हणू शक्यतो.
होय का? म्हणजे हा नादाला घरचे सपोर्ट असेल तर नाद चांगला आहे.
हा, ह्या म्हणजे ह्या वासरा व्यतिरिक्त तर दुसरं कुठलं गेलं तर होती चर्चा जरा, पण ह्या वासरावर आल्यावरती नाही कोण काय म्हणत.
हां. तेव्हा सोन्याला कसं काय स्वभाव, सोन्या मैदानामध्ये गेल्यानंतर गुलालात झालेला आहे, कसं काय आनंद कसं काय होतो किंवा काय सोन्याबद्दल तुला काय सांगायचं?
मैदानातला गुलाला झाल्यानंतरचा आनंद हा वेगळाच असतो.
हं.
ती मैदानात गेल्यानंतरच म्हणजे ते सगळं नाही का कळतं तिथं, त्याच्यामुळं काय सगळा आनंदच होतो.
हां हां. कोण आहे तुमचा सुट्टा मेकर कोण असतो?
सुट्टीमेकर वासराचा पण आणि आमच्या सगळ्यांचा लाडका सुट्टीमेकर अभिभैया बापकर.
हां हां.
दुसरं त्याला दुसऱ्याला वासरू सुटतच नाही म्हणजे.
होय.
हां,
हां हां हां. बा, तुम्ही एखाद्या मैदानावर गेला, तिथलं नियोजन कसं असतं काय वगैरे?
नियोजन सगळं आम्हीच करतो.
हां.
तिथलं पायरा ही इथनं घरनं फिक्स करून जायचं, तिथं गेल्यानंतर सगळं व्यवस्थित होतं, मग काय अडचण येत नाही.
हां. ह्या बैलाचं वैशिष्ट्य काय आहे? हा बैल कुठल्या जातीचा आहे काय?
हा बैल खिल्लारमध्ये आहे.
हां.
त्याचं वैशिष्ट्य म्हणजे तो मैदानावर निघाल्यानंतर पाणी वगैरे काहीच पित नाही.
नमस्कार मित्रांनो, चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मैदानावर ज्या दिवशी गट काढेल त्या दिवशी तो मैदानावर पण बसत नाही दिवसभर, म्हणजे नाही का सेमी होतो तो बसत पण नाही. ज्यानंतर सेमी होईल त्यावेळेस पाणी किंवा <clears throat> बैठक हे काढतो, तोपर्यंत तो काहीच नाही करत, उभाच असतो.
तो मैदानात गेला, त्याला पळल्यानंतर मालक म्हणले की त्याला फेस येत नाही, धाप लागत नाही, का बरं का?
ती पहिल्यापासून त्याला ट्रेनिंग आहे, सवय आहे. तो 10 महिन्याचा असल्यापासून, त्याचे छोटे मुलगा आहे मालकांचा, तो 10 महिन्याचा असल्यापासून त्याला पळवतो.
होय.
तेव्हापासून त्याचा सराव असल्यामुळे नाही का तो नाही दापलं त्याला, पेस वगैरे नाही येत त्याला.
कुणाला मारतो बिरतो का कसं ते काय वगैरे?
घरी तर कुणालाच नाही मारत, नाही काय अडचण त्याची.
होय. आता या बैलाबरोबर कुठले कुठले बैल पाहिले आतापर्यंत?
बैलाबरोबर भरपूर बैल पळाले, तसे काही नाव भरपूर आहेत. आपलं <clears throat> हनू गाडगे निंबूतचे, त्यांचा बावरा पळाला आहे. परत कुठले साहेब, पालवे, पालवे साहेबांचा सर्जा पळाला आहे.
ते पहिले साहेबांना
परत वडकीचे
तरळगावचं सरल्या
तरडगावचे कोण सुरल्या पळाला आहे.
सरल्या सरल्या
त्यानंतर गुळूंचे पळाले, भरपूर पळाले, तशी काय अडचण नाही.
हां. काय बा, तुम्ही काय सांगाल? तुम्ही बैलापाशी उभं राहिलाय, तुम्ही थोडं हसताय, काय नाद कसा आहे बैलगाडीचा?
नाही, चांगला नाद आहे.
हां.
नाद काय वाईट नाही, चांगला नाद आहे.
सगळं नियोजन बघून नाद केला पाहिजे.
हा, सगळं घरचं नियोजन बघून नाद करतो आम्ही. असं नाही की फक्त हाच नाद आहे, बाकी त्यांचं सगळं घरचं बघून नाद करतो आम्ही.
बाबा, बैलाचा हा जो बैलगाडा शर्यत आहे त्या युवा पिढीने आलं पाहिजे का नाही?
हा, युवा पिढीने आलं पाहिजे, पण घरचं बी थोडंसं लक्ष देऊन ह्या नादात उतरलं पाहिजे. नुसतंच हा नाद करून बी थोडं वाईटच आहे.
होय का? घरच्यांचा सपोर्ट असतो का तुम्हाला मैदानात जायला ह्याला?
हा, मैदानाला आहे सपोर्ट घरच्यांचा, सगळं बघून जावं लागतं, असं काय अडचण नाही.
होय. हां. आता ह्या बैलाचं सगळं नियोजन लहानपणापासून बघताना हा हा बघत असतो. तुझं नाव सांग किंवा काय कसं लहानपणापासून सांभाळलेलं तुला काय?
माझं नाव रोहन रमेश पवार.
हां
मी सिंधेळ्यात राहतो.
हां हां.
ह्याला लहानपणापासून व्यायाम
चालेल.
चालवायचा व डबल वन सोडायचा, हे असं केलेलं आहे आम्ही.
तो तुमच्या घरची गाईची पैदास आहे ही. लहानपणापासून तुमच्या घरचे म्हणले की तूच बघतो बैलाला, तुला मारत नाही किंवा काय नाही, का बैला जीव कस काय एवढा?
नाही, तो लहानपणापासून मी त्याला गोंधळायचं असं करून तो शांत झाला आणि तेव्हापासून मला मारत पण नाही.
होय. एखाद्या मैदानावर गेल्यानंतर तू जातो का?
हा, नाही, जवळचं माहिती असतं तर जातो, नाही तर जात नाही.
शाळेला असतं का तू?
हा.
आणि एखाद्या मैदानात गेला तर गुलाल झाला तर तुला आनंद कसं काय, तुला कसं काय कळतं?
आनंद गगनात मावतच नाही.
होय.
हा, लय आनंद तेव्हा गट निघाला तर आम्हाला लय होतं.
होय. आणि तुला कसं काय कळतं शाळेत असल्यानंतर ओके आज आपला गट निघाला त्या दिवशी?
लय म्हणजे लय आनंद असतो. नाही ना, घरी आल्यावरच कळतं, तासावरून घरी आल्यावरच कळतं की गटपास झाला म्हणून.
हां हां. तू बाबा बैलाची कशी देखभाल करतो घरी असल्यानंतर? तुझं नाव सांग.
माझं नाव मंथन रमेश पवार.
हां. बैलाला कसं काय खुराक वगैरे टाकायचं, काय करतो काम सोडतो, मारतो का त्याला तू?
तो मला मारत नाही.
होय. तुझा तुझा जीव आहे त्याच्यावर त्याचा. हां, खायला काय टाकतो त्याला काय?
मका.
होय, अजून?
मुरकास.
होय. त्याला असं डाळ वगैरे किंवा काजू बदाम असतात बा बैला, बाकीच्या बैलांना दूध वगैरे तुमचे असतं का?
नाही. नाही काय.
नाही.
का बरं?
खातच नाही.
नाही, ते खातच नाही, खुराक पण खात नाही.
का बरं? हां,
सवयच नाही त्याला.
सवयच नाही.
होय.
फक्त कुठे खातो.
काय बाबा ह्या बैलावरती कोण ड्रायव्हर असतं काय? हां,
त्या सोन्याच्या गाडीवरती बाह्या डायव्हर आणि गुळूंच्याचे मयूर डायव्हर हे दोघे जण असतात आणि रुपेश एक असतो बघा.
मयूर ड्रायव्हर, रुपेश ड्रायव्हर एक.
तिघंजण ड्रायव्हर असतात गाडीवर.
काय ह्या बैलाबद्दल आता तुम्ही बैलगाड्या क्षेत्रात आहात तर बैलगाड्यातल्या बैलगाड्या प्रेमींना काय सांगू इच्छितात की बाबा ह्या आपल्या सोन्याबद्दल?
सोन्याबद्दल नाही तसं काय.
हां. आता कुठला नेक्स्ट पेरा होणार आहे, त्यामध्ये कसं नियोजन असेल तुमचं काय?
नियोजन 6 तारखेला झालेलं आहे बरडमध्ये.
हां
ते आता त्या ह्यांचा आत्ता आपण गुलाला एक नंबर केला आहे का, त्याच बैलाचं नियोजन आहे भोंगाबरोबर 6 तारखेला.
हां हां. होय. त्यावेळेस पण तुमचा सोन्या गुलालात राहावा अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी जे पवारांचा घरचा पैदास आहे, त्या घरच्या खिलाऱ्याची पैदास आहे, हा सोन्या तुम्ही पाहिला असेल. हे सर्व नियोजन घरचेच बघतात, मित्र कंपनी पाहुणे रावळे. आणि हा कुठल्याही मैदानात गेल्यानंतर अतिशय चांगल्या शांत पद्धतीने हे नियोजन केलेलं असतं. आता नवीन मैदानामध्ये तुमचे काय सोन्याबद्दल कुठला बैल पळायची इच्छा आहे काय?
आम्हाला सोन्यावर बैल पळवायची इच्छा आहे. पिंटू शेट मोडक वडकी बैल पळवायची इच्छा आहे. पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल म्हणून सुंदर बैल आहे, त्या कॉकटेलवर आम्हाला पळायची इच्छा आहे.
हां हां हां. आतापर्यंत नामांकित बैलांबरोबर तुम्ही फेरे काढलेले आहेत, परंतु तुम्हाला आता त्या कॉकटेल असेल किंवा इतर बैलांबरोबर पळायची इच्छा आहे का बाबा?
कारण की कॉकटेल हा बैल चांगला आहे, दोन्ही खांदी पब्लिकनी पळतो.
हां.
वासराला बैल तो 100% गुलाल ठेवणार.
जे सोन्याची ताकद आहे पाळण्याची, ते सोन्याबर जर पायरा करायला बैल पाहिजे तर कॉकटेल हा त्यांनी जाणलेला आहे, म्हणून त्यांची इच्छा आहे की हा बैलाबर कॉकटेल पळावा म्हणून बैल. <clears throat> आज या ठिकाणी बैलाची मालकीन बी आपल्यासोबत आहेत, त्यांनी दोन शब्द बोलावे असे मी त्यांना सांगतो. काय हो बैलाबद्दल काय सांगाल?
बोला की तुम्ही सांगितलं बैला, तुम्ही घरी असताना बैलाचं कसं खाणं पिणं करता काय?
खाणं पिणं व्यवस्थित असतं.
हां.
सकाळची मका मुरगा दोन्ही टायमिंग चालू असतं.
बाबा, तुम्हाला ते मारतो का बैल?
नाही मारत.
लहानपणापासून तुम्ही त्याला सांभाळलाय, कसं काय त्याचं जीव लागलाय तुमचं काय?
लहानपणापासून सोडणं बांधणं असतं ना, त्याच्यामुळे काय करतच नाही ते, मारत नाही काय.
मैदानाला गेल्यानंतर तुम्ही घरी असता, तुम्हाला कसं काय कळतं की आपला बैल गटपास झालाय काय?
फोनवर.
फोनवरती आम्ही फोन चालू असतो ना आमचा.
तुम्ही मोबाईलवर लाईव्ह बघता?
हा, नाही, ती मुलगा बघतो पण आम्ही फोन करतो.
हां, होय.
हम्म.
एखाद्या दिवशी गुलालात राहिला तर कसा आनंद होतो तुम्हाला?
भरपूर आनंद, गगनात मावत नाही एवढा आनंद.
होय.
हम्म.
हे जेव्हा देखभाल करताना तुमचे मुलं किंवा तुमचे पती मैदानात गेल्यानंतर तुम्हाला काय वाटतं बा, कसं काय हा नाद कसा आहे?
आनंद त्या नाद चांगला आहे.
हम्म.
दिवसभर आता काय नाद असला तर करतात म्हणले, आता ते करावं लागतंय ना, बघावं लागतंय सगळं.
हां हां हां. तुमचा दादा हा नाताला सपोर्ट आहे?
हो, सपोर्ट आहे.
तुम्ही बघताय बैला खाणं पिणं सगळं करताय?
हो.
हां, काय करता तुम्ही बैलाला धुणं वगैरे?
हो, सगळं. काय सगळं धुणं नाही, धुणं जास्त करून पोरच करतात.
होय.
हम्म.
हां हां.
खाणं पिणं फक्त असतं.
काय असतं खायला दिवसभरात खायला काय?
मका मुरगा दोन्ही पण.
होय.
हम्म.
हां हां. बाबा, या ठिकाणी या सोन्या बैलाचे जे मालकीण आहेत त्यांच्याशी आपण बोललेलो आहेत. कशा प्रकारे घरी असताना नियोजन असतं, कशा प्रकारे ह्याचं नियोजन या ठिकाणी घरचे पाहतात. धन्यवाद.
आता बाबा तुझा आवडतं बैल
सोन्या जो बैल आहे त्या बैल कोणाबरोबर पळायची इच्छा आहे किंवा काय म्हणणं आहे तुमचं?
आम्हाला कॉकटेल बरं आणि बकासुर बरं पळायची इच्छा आहे.
मोहिलचे.
जो नामांकित बैल आहे बकासूर, त्यांच्या संघ पळायची इच्छा आहे, कारण कशी त्याची या सोन्याची ताकद आहे, त्याचा पैरा मिळावा असं यांचं म्हणणं आहे. कोण लावा बकासूर कोण?
मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर, त्याच्यावर सुद्धा पळायची आमची इच्छा आहे.
हां, होय का? हां हां. म्हणजे नामांकित जे बैल आहेत त्यांच्याबरोबर पळावं असं यांचं म्हणणं आहे. धन्यवाद.